बेला येथील सानिया नारनवरे हिने बारावीत 96% गुण घेत भंडारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविल्याबद्दल अनेक मान्यवरांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. नुकताच CBSE board परीक्षा 10वी आणि 12वीचा निकाल जाहीर झाला. त्यात भंडारा तालुक्यातील बेला गावातील कुमारी सानिया मंगेश नारनवरे हिने बारावीत 96% गुण घेत विज्ञान शाखेत भंडारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविला. हे यश तिच्या कठोर परिश्रम, समर्पण आणि बुद्धिमत्तेचे फल आहे. या यशाबद्दल दिनांक 15 मे 2024 रोज मंगळवारला सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान बेला येथे भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हा महामंत्री आसू गोंडाने तसेच बेला गावातील माजी सरपंच पूजाताई ठवकर आणि अनेक मान्यवरांच्या हस्ते कुमारी सानिया हिचे सत्कार करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हा महामंत्री आसू गोंडाने, माजी सरपंच पूजा ठवकर, अजित बनसोड, असित बागडे, अजय मेश्राम, शरद खोब्रागडे, विनय बनसोड, सूरज डोंगरे, सरसराम नारनवरे, मंगेश नारनवरे, अलका नारनवरे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.